shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत विजया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. विजया एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी हे व्रत केले तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि घरात आयुष्यात सुखसमृद्धी मिळत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि व्रत केल्यामुळे तुमच्या कामामध्ये प्रगती होते. तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील आणि महत्त्वाच्या गोष्टी लांबणीवर जात असतील तर विजया एकादशीचे व्रत तुम्ही केले पाहिजे. या व्रतामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच या व्रतामुळे शत्रुत्रास देखील दूर होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या vastushasraमध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि विशेष तिथीवरती या झाडांना खूप महत्त्व दिलं जातं. या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि म्हणून विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न करतायत परंतु ते काम तुमचं पूर्ण होत नाही, काम अगदी पूर्ण होण्यासाठी येतं परंतु अचानक अडचणी निर्माण होतात आणि ते काम तुमचं पुन्हा अपूर्ण राहत असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा.
विजया म्हणजेच विजयी मिळवून देणारी ही एकादशी आहे आणि म्हणून या दिवशी आपण या पानाचा उपाय जर केला तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग इच्छा नोकरी प्राप्तीची, धनप्राप्तीची किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल किंवा घरात काही अडचणी असेल तर त्या दूर होण्याबद्दल तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील हा उपाय करू शकता. तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उद्या हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं ही तोडली जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं ही तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी खाली गळून पडलेले एखादं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. एक तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, थोडंसं हळद आणि कुंकू पाणी टाकून तुम्हाला मिक्स करायचं आहे. एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती तुमची अगदी एक ते दोन शब्दामध्ये इच्छा लिहायची आहेत. जसे की धनप्राप्ती असेल तर dhanprapti किंवा धन असं लिहायचं आहे. मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल तर मुलांची प्रगती असे एक ते दोन शब्दामध्ये तुमची इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर ना ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. यानंतर ना या पानाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला हे एक रुपयाचं एक नाणं, ते तुळशीचं पान, दोन लवंगा बांधायच्या आहेत आणि ती पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुळशीला बांधायची आहे. तुमच्या घरामध्ये जी तुळस असेल त्याची जाड फांदी असेल तर त्या जाड फांदीला तुम्हाला ही पोटली बांधून द्यायची आहे.
आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे? जेव्हा तुमची इच्छा ही पूर्ण होईल, जेव्हा तुमचं महत्त्वाचं काम आहे ते पूर्णपणे पार पडेल, तेव्हा तुम्हाला ती पोटली सोडायची आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. जेव्हा तुम्ही ही पोटली तुळशीला बांधणार आहे तेव्हा सुद्धा माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या दिवशी तुळशी संबंधित आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा आपण तुळशीच्या पानावरती अशी इच्छा लिहून त्यांना अर्पण करतो तेव्हा ती इच्छा आपली शंभर टक्के पूर्ण होते. तर तुम्ही सुद्धा हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करा. तसेच या दिवशी जो व्यक्ती फळे सेवन करतो, म्हणजे पिवळ्या रंगाची असेल किंवा इतर कुठल्या रंगाची फळं जी आहेत तर ती फळं सेवन करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते असं देखील म्हटलं जातं. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्ही एक तरी फळ जे आहे तर ते आवर्जून सेवन करा. तसेच ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल तर त्यांनी उद्या हे व्रत आवर्जून करा. विजया म्हणजेच विजयी मिळवून देणारी एकादशी आहे. या दिवशी व्रत केलं तर नक्कीच सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडतात असं सांगितलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.